Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
विट्यात संततधार पावसामुळे घर कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत लहान मुलांसह चौघे जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी जखमी झालेल्या या चौघांना उपचारासाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र या मोठ्या दुर्घटनेनंतरही सुदैवाने कुटुंबातील चौघेही बचावले आहेत. विटा परिसरासह खानापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या या पावसामुळे विटा नेहरू नगर येथील सकट बिल्डिंगच्या पाठीमागे एका राहत्या घराची भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडल्याचे समोर आले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सकट बिल्डिंगच्या पाठीमागे असलेल्या एका कौलारू घरात अमीन लतीफ शेख हे प्लंबिंग काम करणारी व्यक्ती आपली पत्नी शैनाज, मुलगा अकबर आणि अली यांच्या समवेत वास्तव्यास आहेत. आज सायंकाळी 4च्या सुमारास अमीन शेख हे जेवणासाठी घरी गेले असता अचानक घराची भिंत कोसळून मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत अमीन शेख यांच्या 2 मुलांसह कुटुंबातील चौघेही जखमी झाले. यानंतर नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. विशेष म्हणजे ही मोठी दुर्घटना होऊन देखील केवळ दैवबलवत्तर म्हणून कुटुंबातील चौघेही सुखरूप असल्याची माहिती समोर आली आहे.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.